चरित्र पारायण करणे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही फक्त या ओळी बोला. गुरुचरित्र करण्याचे जेवढे फळ मिळतात तेवढेच फळ या ओळी बोलून सुद्धा होतात. रोज सकाळी किंवा संध्याकाळी देवपूजेच्या वेळेस स्वामींच्या समोर बसून या ओळी तुम्हाला वाचायच्या आहेत. या ओळी काही अशा आहेत. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा.
दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी. तीर्थ हिंडत पातला भिल्लवर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. रोज या ओळी विश्वासाने नक्की बोला.